हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सो आता मी बनवत आहे चपाती, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, मस्त चपाती बनवत आहे आणि याच्यासोबत मस्त असा गावरान ठेचा बनवणार आहे. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठेचा हे माझं ऑल टाईम फेवरेट डिश आहे, त्यामुळे मी ते सारखं बनवत असते. चला, पटापट मी ठेचा बनवून घेते आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. तर हे बघा गाईज, मी तवा ठेवला आहे गॅसवर आणि तवा गरम झाल्यावर थोडंसं तेल टाकलं आहे, त्यावरती मिरच्या टाकल्यात तिखटवाल्या आणि 2-3 सप्पकवाल्या पण मिरच्या मिक्स टाकल्यात. मिक्स मिरची ठेचा बनवते मी. तर त्यासोबत टाकले जिरं थोडंसं आणि कोथिंबीर टाकली, थोडीशी लसणाच्या पकळ्या टाकल्यात. मग हे सगळं सगळं थोडंसं मस्त आपण खमंग असं भाजून घ्यायचं आहे. एवढा खाट उठला होता काय, जसा ठसका लागत होता, बाप रे बाप. हे चटणी बनवायचा खूप मागात पडला मला, इतका वेळ माझा ठसकाच गेला नाही, काही तर 10 मिनटं तरी मला तर ठसका होता माझा. शेवटी मग मी काय केलं, <laughs> ते मिरच्या तळून काढल्या साईडला, मग 10 मिनटं रेस्ट केली. मग त्याच्यानंतर मी रिलॅक्स झाल्यावर मग हा ठेचा ठेसून घेतले ह्याच्यामध्ये, जो आपला ह्याचा जर्मनचा खलबत्ता असतो ना त्याच्यामध्ये ठेचलं. सॉरी, जर्मनचा खलबत्ता नाही, तव्यावरतीच ठेचलं मी, कारण मला तसं तव्यावर ठेचलेलं जास्त आवडतं, ते त्याला जास्त चव येते असं म्हटलं तरी चालेल. मग हे आपलं मिरच्या अजून भाजत आहे ते बघा. ते घेतले मी आता ठेसायचं, आता त्याच्यात ठेसेन बरोबर, असं ठेसेन की जेवढा मला ठसका लागून खोकला लागला ना तर सगळा राग याच्यावर मिरच्यावरती काढेन. आणि अशी चटणी ना गाईज तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, सजगुराच्या भाकरीसोबत खाऊ शकता, इतकी भारी लागते, लई लाजवाब लागते टेस्टमध्ये. हे माझं ऑल टाईम फेवरेट आहे गाईज. मला कधी पण असं तोंडाला चव येत नसेल ना, आता भाज्या तर कंटिन्यू आपण बनवत राहते. मी तर सकाळची वेगळी, संध्याकाळची वेगळी, 2-2 3-3 भाज्या बनवते दिवसभरात, पण ते खाऊन एवढं तोंडाला टेस्ट येत नाही जेवढं ही चटणी खाल्ल्यावर माझ्या तोंडाला टेस्ट येते. ही माझी खूप आवडती चटणी आहे, त्यामुळं मी हे कधी कधी मला असं काय खाऊ वाटलं ना मी बनवते. मी माझ्या तोंडात चव गेल्यासारखे वाटले आणि मला भाजी चव लागत नसेल तर मग मी असा ठेचा बनवून खाते. असा ठेचा बनवायचा आणि दही घ्यायची आणि त्या दहीमध्ये हे ठेचा मिक्स करायचा आणि खायचं, लई भारी लागतं गाईज. तुम्ही कधी खाऊन बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा.
हे बघा, असं ठेचत आहे, ते सगळं उडायला लागले, तरी पण मी त्याला जबरदस्ती जबरदस्ती असं हे करून तव्याला पकडून पकडून ठेचायचं बघते. तव्यावर ठेचणं थोडं मुश्किल होतं काय, कारण कसं ते उडतं. एक तर तवा फ्लॅट होता, त्यामुळे ते सगळीकडे उडायला लागले. पण मला तव्यावर ठेचलेलंच खायचं होतं, काय करायचं. त्यामुळे मी थोडंसं तव्यावरतीच मी ट्राय केलं ठेसून हे करून बारीक करावं. 5 मिनिट लागतं ठेचायला, जास्त वेळ नाही लागत. आणि मीठ टाकून ठेचलं तर अजून लवकर होतं, पण मला ते विदाऊट मीठची ठेचायची होती नंतर, कारण मी ऑलरेडी तव्यात तळते वेळेस मीठ टाकलं होतं त्याच्यात, त्यामुळे. सो गाईज, आपला हा व्हिडिओ जो आला आहे ना, तो 10-15 दिवसावर हा व्हिडिओ आला आहे. सो प्लीज हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चांगले व्ह्यूज द्या मला आणि चांगले चांगले कमेंट्स करा. अजून चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच गावरान रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी परत एक नवीन अशी छानशी रेसिपी घेऊन येते नेक्स्ट व्लॉगमध्ये. हे बघा, आपला ठेचा चपाती तयार झाली, तर आता मी खाते. चला बाय, टेक केअर. तुम्ही पण पोटभर खा, मस्त राहा, स्वस्थ राहा.